नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
ए होरी आता होरी सलीम, होरी होरी सलीमा. ए निंद्र अಣ್ಣ.
ಏ ಹಂಗೆ ಬಾ ಹಂಗೆ.
ಬಾ ಬಾ ಈ ಕಡೆ ಬಾ. ಏ
ಇಲ್ಲ ಹೋಯ್ಲೆ ನೀರ್.
ಏ ಚಪ್ಪಲ್ ಬಿಡು ಕೈಯಂದ ಏ.
पूराच्या पाण्यामध्ये एक शेतकरी वाहून गेल्याची धक्कादायक घटना जत तालुक्यातील करजगी येथे घडली आहे. इराप्पा अक्कलकोट वय वर्षे साठ असे मयत शेतकऱ्याचे नाव आहे. करजगी ते बोरगी दरम्यान असलेल्या बोर नदीला पूर आला होता. या पुराच्या पाण्यामध्ये पुलावरून रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करीत असताना इराप्पा अक्कलकोट हे पाण्यामध्ये वाहून गेले आहेत. मयत शेतकरी इराप्पा अक्कलकोट हे शेताहून करजगी गावाकडे येत होते. पावसामुळे बोर नदीला पूर आला आहे. पाणी पुलावरून वाहत होते. इराप्पा यांना पाण्याचा अंदाज आला नाही. रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत असताना पुलावरून पाण्याचा मोठा प्रवाह आला. अनेक ग्रामस्थांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र या पाण्यामध्ये इराप्पा हे वाहून गेले. काही अंतरावर त्यांचा मृतदेह आढळून आला आहे. पाण्यामध्ये बुडून अत्यंत दुर्दैवी असा त्यांचा मृत्यू झाल्याने परिसरात एक हळहळ व्यक्त केली जात आहे. अंबादास चौगुले, Jay Bharat News प्रतिनिधी, माडग्याळ.